नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य L L B three year आणि five year C E T दोन हजार चोवीस करिता अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे कायदेशीर अभिवृत्ती. विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला कायदेविषयक अभिवृत्ती या टॉपिकवर अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर Legal Aptitude या विषयामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांना हाताळायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लॉ सी ई टीमध्ये तुम्हाला जर टॉपच्या लॉ कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळायचं असेल तर त्यासाठी सी ई टीमध्ये तुम्हाला शंभरपेक्षाही जास्त मार्क्स असणं आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कायदेविषयक म्हणी या टॉपिकवर महत्त्वाची प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ लेक्चर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. जे विद्यार्थी लॉ सी ई टीची तयारी करत आहेत, मग ते तीन वर्षाचा असो किंवा पाच वर्षाचा असो, तर या दोनही वर्षाच्या सी ई टी करिता तुम्हाला हा विषय अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लॉ सी ई टीची तयारी करत आहात किंवा बी एड सी ई टीची तयारी करत आहात तर आमच्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ रोजच्या रोज पाहत चला. विद्यार्थी मित्रांनो, आपण सी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी एक लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. या लेक्चर सिरीजमध्ये आम्ही आपल्याला संपूर्ण अभ्यासक्रम परीक्षेपर्यंत पूर्ण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये भारतीय राज्यघटना, त्यानंतर इंडियन पिनल कोड, त्याचबरोबर इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, तसेच लॉ ऑफ टॉर्ट्स आणि कायदेविषयक म्हणी म्हणजे लीगल मॅक्सिम. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण टॉपिक्सवर अभ्यास करायचा आहे आणि सी ई टीमध्ये येणाऱ्या प्रश्नांची योग्य उत्तरे द्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची लॉ सी ई टीची परिपूर्ण तयारी होण्यासाठी आम्ही सी ई टी करिता एक कंप्लीट कोर्स लॉन्च केला आहे. यामध्ये तुम्हाला फुल सिलेबसवर नोट्स मिळणार आहेत आणि एक हजारपेक्षा जास्तही एम सी क्यूज तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर दहा टेस्ट सिरीज मिळणार आहेत. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कोर्सची फी पे करायची आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेचच आमच्या लॉ सी ई टीच्या या कंप्लीट कोर्सला जॉईन करून घेऊ आणि तुम्हाला संपूर्ण नोट्स आम्ही पी डी एफ स्वरूपात पुरवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे, ऑडी अल्ट्रम पाल्ट्रेम म्हणजे काय? विद्यार्थी मित्रांनो, ही एक कायदेविषयक म्हण आहे आणि या म्हणीचा अर्थ काय होतो हे तुम्हाला ओळखायचं आहे. तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे no one should be condemned unheard.
म्हणजे कोणालाही न ऐकता निंदा करू नये. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे when the things speaks for itself, जेव्हा गोष्ट स्वतःसाठी बोलते. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे it is the principle of extradition law, हे प्रत्यर्पण कायद्याचे तत्व आहे. आणि पर्याय क्रमांक डी नन ऑफ these, म्हणजे यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A no one should be condemned unheard, म्हणजे ऑडी अल्ट्रम पार्ट्रेम ही एक लॅटिन संज्ञा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे रेस इस्पा लॉकिटर म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, या संपूर्ण संज्ञा ह्या लॅटिन भाषेत असतात, म्हणून याचा अर्थ आपल्याला लक्षात येत नाही किंवा आपल्याला बोलण्यासाठी थोडंसं किचकट वाटते. याकरता आपल्याला चार पर्याय दिले आहेत, यामधील योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पर्याय क्रमांक एक आहे no one should be condemned unheard, कोणालाही न ऐकता निंदा करू नये. त्यानंतर पर्याय क्रमांक B when the things speaks for itself, जेव्हा गोष्ट स्वतःसाठी बोलते. आणि पर्याय क्रमांक C it is a principle of extradition law, हे प्रत्यर्पण कायद्याचे तत्व आहे. आणि चौथा आहे म्हणजे डी नन ऑफ these, म्हणजे यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B when the things speaks for itself. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे व्हॉलेंटी नॉन फिट इंजुरिया या म्हणीचा अर्थ काय? तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपल्याला चार पर्याय दिले आहेत. पर्याय क्रमांक ए आहे no wrong is done to one who consent, म्हणजे संमती देणाऱ्याचे कोणतेही वाईट केले जात नाही. त्यानंतर दुसरा पर्याय आहे no one should be condemned unheard, कोणालाही न ऐकता निंदा करू नये. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे when the thing speaks for itself. आणि पर्याय क्रमांक डी आहे it is a principle of extradition law. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हॉलेंटी नॉन फिट इंजुरिया या म्हणीचा अर्थ आहे no wrong is done to one who consents, म्हणजे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे who is amicus curiae. आता यामध्ये आपल्याला चार पर्याय दिले आहेत, तर यामध्ये अमिकस क्युरी या म्हणीचा अर्थ काय होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला पर्याय आहे a friend of the court or tribunal, उदाहरणार्थ a non party whose gives evidence before the court so as to assist it with research, argument or submissions, म्हणजे न्यायालय किंवा न्यायाधिकरणाचा मित्र म्हणजे एक पक्ष नसलेला जो आधी पुरावा देतो त्याला मदत करण्यासाठी न्यायालय संशोधन, युक्तिवाद किंवा सबमिशन करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अमिकस क्युरी याचा अर्थ असा आहे a friend of the court or tribunal, म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए. यामध्ये बाकीचेही अजून पर्याय दिलेले आहेत, ते आपल्याला अशा प्रकारे सांगता येईल. पर्याय क्रमांक B he is the party to the case, तो खटल्याचा पक्षकार आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक C he is a public prosecutor otherwise designated as advocate general, किंवा मग तो सरकारी वकील आहे किंवा महाधिवक्ता म्हणून नियुक्त आहे. आणि पर्याय क्रमांक डी नन ऑफ this. तर अमॅकस क्युरी याचा अर्थ असा होतो a friend of the court or tribunal. पुढचा प्रश्न आहे when a contract is void ab initio. तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत. तर या म्हणीचा अर्थ काय होतो हे आपल्याला ओळखायचं आहे. पहिला पर्याय आहे it is a void from the beginning and if a contract is void ab initio this has the consequence that no innocent third parties can acquire rights under any subsequent contract. याचा अर्थ असा आहे तो सुरुवातीपासूनच रद्दबातल आहे आणि जर करार रद्द झाला असेल तर त्याचा परिणाम असा होतो की कोणताही निर्दोष तृतीय पक्ष त्यानंतरच्या कोणत्याही करारांतर्गत अधिकार प्राप्त करू शकत नाही. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे only the parties to the contract can claim their rights. केवळ करारातील पक्ष त्यांच्या हक्कांचा दावा करू शकतात. पर्याय क्रमांक सी आहे it is a discretion of the court to make it specific performance. त्याची विशिष्ट कामगिरी करणे हा न्यायालयाचा विवेक आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे the burden of proofs lie on, म्हणजे पुराव्याचा भार कोणावर आहे. यामध्ये पहिला पर्याय आहे क्लेमंट म्हणजे दावेदार. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे प्रॉसिक्युशन म्हणजे खटल्याचा. तिसरा प्रश्न आहे बोथ ए अँड बी म्हणजे दोन्हीही, ए आणि आणि बी या दोघांचाही. त्यानंतर पर्याय क्रमांक डी आहे डिफेंडंट म्हणजे प्रतिवादी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक ए आणि बी या दोघांवरही पुराव्याचा भार आहे. पुढचा प्रश्न आहे ॲडव्हर्स पजेशन म्हणजे काय, म्हणजे प्रतिकूल ताबा म्हणजे काय. तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत लॉफुल पजेशन, त्यानंतर unlawful possession, neither A or nor B आणि पर्याय क्रमांक डी आहे custody under the judicial authority म्हणजे न्यायालयीन अधिकाराखाली कोठडी. ॲडव्हर्स पजेशन म्हणजे अनलॉफुल पजेशन म्हणजे बेकायदेशीर ताबा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे when a person aids and abets in the performance of the crime either before or during its commission. जेव्हा एखादी व्यक्ती गुन्ह्याच्या कार्यान्वित होण्याआधी किंवा त्या दरम्यान मदत करते. यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे the aiders and abettors are liable to be tried as a associates. सहाय्यक आणि प्रोत्साहन देणाऱ्या ॲक्सेसरीज म्हणून प्रयत्न केले जाण्यास जबाबदार आहेत. पर्याय क्रमांक बी आहे the aiders and abettors are not liable to tried as accessories. मदत करणारे आणि प्रोत्साहन देणाऱ्यावर ॲक्सेसरीज म्हणून प्रयत्न केले जाण्यास जबाबदार नाहीत. पर्याय क्रमांक C because aiding and abetting is no offence so no case can be made out. पर्याय क्रमांक सी आहे कारण मदत करणे हा प्रवृत्त करणे हा गुन्हा नाही, त्यामुळे केस काढता येत नाही. आणि पर्याय क्रमांक डी आहे नन ऑफ these. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे the contempt of court places म्हणजे न्यायालयाचा अवमान कसा होतो? आता यामध्ये चार पर्याय आहेत. पहिला पर्याय restrictions of the civil liberty म्हणजे नागरी स्वातंत्र्यावरील निर्बंध. त्यानंतर पर्याय क्रमांक बी, जर जीवन आणि स्वातंत्र्याचा अधिकार कमी केला तर. त्यानंतर पर्याय क्रमांक C, it means the arbitrary misuse of power by the court, न्यायालयाद्वारे अधिकारांचा मनमानी दुरुपयोग. आणि पर्याय क्रमांक डी नन ऑफ these. तर विद्यार्थी मित्रांनो, जर समजा सिव्हिल लिबर्टीवर रिस्ट्रिक्शन्स आले तर न्यायालयाचा अवमान होतो, म्हणजे नागरी स्वातंत्र्यावरील निर्बंध. The contempt of court places म्हणजे नागरी स्वातंत्र्यावरील निर्बंध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे the President of India is, भारताचे राष्ट्रपती हे काय आहेत? तर यामध्ये चार पर्याय आहेत, डिफॅक्टो हेड, त्यानंतर डी ज्युरी हेड आणि पर्याय क्रमांक C neither A nor B आणि पर्याय क्रमांक डी रिअल हेड. तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती हे डी ज्युरी हेड असे आहेत, म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B. The Prime Minister of India, भारताचे पंतप्रधान काय आहेत? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत, डिफॅक्टो हेड, त्यानंतर de jure head, neither A nor B आणि रिअल हेड. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डिफॅक्टो हेड. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे, ऑट पनियर ऑट डेडेरे म्हणजे काय? याचा अर्थ काय आहे? याकरता आपल्याला चार पर्याय दिले आहेत. यामध्ये पहिला पर्याय आहे either punish or surrender. It is a doctrine of execution law that offenders must be either punished by the state of refuge or surrender to the state that can will punish them. एकतर शिक्षा द्या किंवा आत्मसमर्पण करा. हा प्रत्यर्पण कायद्याचा सिद्धांत आहे. तो गुन्हेगार एकतर राज्याने शिक्षा केली पाहिजे किंवा तो राज्याला शरण गेला पाहिजे. हा झाला पहिला पर्याय. यानंतरचा दुसरा पर्याय असा आहे, it is a principle of natural justice that when someone takes refuge in another state he cannot be punished at all and he deserves to the protected at any cost. नैसर्गिक न्यायाचे तत्व आहे की जेव्हा कोणी दुसऱ्याचा आश्रय घेतो त्या टप्प्यावर त्याला अजिबात शिक्षा होऊ शकत नाही आणि तो कोणत्याही परिस्थितीत संरक्षणास पात्र आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे नायदर ए नॉर बी आणि पर्याय क्रमांक डी आहे ऑल ऑफ those. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A either punish or surrender. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या म्हणींचा अर्थ लक्षात घ्यायचा आहे. यानंतर मॅच the following म्हणजे जोड्या लावा.
हा प्रश्न दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला अशा प्रकारे पर्याय दिले आहेत, यामध्ये योग्य पर्याय जुळवायचे आहेत. तर याकरता आधी आपण अ गटातील संपूर्ण शब्द आपण वाचून घेऊ आणि त्याचा अर्थ ब गटामध्ये दिलेला आहे. तरी ए मध्ये कॅवेट गार्ड, त्यानंतर दुसरा आहे कॅवेट ॲक्टर, त्यानंतर तिसरा आहे कॅवेट इम्पोर्टर, चौथा आहे कॅवेट सबस्क्रिप्टर आणि पाचवा आहे कॅवेट व्हेंडर्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता जोड्या जुळवायच्या आहेत. यामध्ये बी सेक्शनमध्ये म्हणजे ब गटामध्ये आपल्याला पाच पर्याय दिले आहेत. यामध्ये पहिला पर्याय let the seller be on his, त्यानंतर दोन नंबरचा पर्याय let the person signing be on his guard, तिसरा पर्याय let the buyer be beware, चौथा पर्याय let the doer be on his guard आणि पाचवा पर्याय let him be aware. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आता योग्य जोड्या जुळत असताना आपल्या लक्षात घ्यायचं आहे कॅवेट गार्ड म्हणजे काय, let him be वेअर याचा झाला पाच नंबर. त्यानंतर caveat actor let the doer be on his guard म्हणजे पर्याय क्रमांक चार येथे येणार आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर कॅवेट इम्पोर्टर याचा प-, योग्य पर्याय येणार आहे तीन नंबरचा पर्याय let the buyer be aware. Caveat subscriptor याचा योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक दोन आणि त्यानंतर कॅवेट व्हेंडर्स याचा योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक एक let the seller be on his. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक पाच चार तीन दोन एक. पुढचा प्रश्न पाहूया. यामध्ये a person who is capable on wrong is known as, चूक करण्यास सक्षम असलेली व्यक्ती काय म्हणून ओळखली जाते? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत, डॉली कॅप्स, डॉली इन कॅप्स, पर्याय क्रमांक तीन नायदर ए नॉर बी आणि पर्याय क्रमांक D both A and B. तर विद्यार्थी मित्रांनो, डोली कॅप्स हा पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे a person who is incapable of wrong is known as, चूक करण्यास सक्षम नसलेली व्यक्ती काय म्हणून ओळखली जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डोली इन कॅप्स. पुढचा प्रश्न आहे दुहेरी धोका म्हणजे काय, डबल जिओपॅर्डी याचा अर्थ काय होतो? तर यामध्ये चार पर्याय दिले आहेत. No person can be punish twice for the same offence, एकाच गुन्ह्यासाठी कोणत्याही व्यक्तीला दोनदा शिक्षा होऊ शकत नाही. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे one who repeats the same offence can be punish twice, जो एकच गुन्हा पुन्हा पुन्हा करतो त्याला दोनदा शिक्षा होऊ शकते. आणि पर्याय क्रमांक सी आहे नायदर ए नॉर बी आणि पर्याय क्रमांक डी आहे बोथ ए अँड बी. दुहेरी धोका म्हणजे no person can be punish twice for the same offence, एकाच गुन्ह्यासाठी कोणत्याही व्यक्तीला दोनदा शिक्षा होऊ शकत नाही. यानंतरचा प्रश्न आहे when any law is said to be ultra vires, जेव्हा कोणताही कायदा अल्ट्रा व्हायरस असल्याचे म्हटले जाते, तर याकरता चार पर्याय दिले आहेत. यामध्ये पहिला पर्याय it means it is within the powers of legislature and it does not go beyond the supreme and fundamental law of the land.
याचा अर्थ ते कायदेमंडळाच्या अधिकारात आहे आणि ते कायद्याच्या पलीकडे जात नाही. याकरता जमिनीचा सर्वोच्च आणि मूलभूत कायदा आहे. पुढचा पर्याय आहे It means it is not within the powers of legislature and it goes beyond the supreme and fundamental law of the land. याचा अर्थ ते कायदेमंडळाच्या अधिकारांतर्गत नाही आणि ते कायद्याच्या पलीकडे जाते. याकरता जमिनीचा सर्वोच्च आणि मूलभूत कायदा आहे. पर्याय क्रमांक सी आहे नायदर ए नॉर बी आणि पर्याय क्रमांक डी आहे बोथ ए अँड बी. विद्यार्थी मित्रांनो, कोणताही कायदा अल्ट्रा व्हायरस असल्याचे म्हटले जाते. या म्हणीचा अर्थ असा आहे, It means it is not within the powers of legislature and it goes beyond the supreme and fundamental law of the land. याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे, When any law is said to be intra vires. याकरता चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे It means it is within the powers of legislature and it does not go beyond the supreme and fundamental law of the land. या अगोदरच्या प्रश्नाप्रमाणेच बाकीचे तीन पर्यायही त्याप्रमाणे दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इंट्रा व्हायरस या म्हणीचा अर्थ असा आहे, पर्याय क्रमांक A, it means it is within the powers of legislature and it does not go beyond the supreme and fundamental law of the land. यानंतरचा प्रश्न आहे मेन्सेरा मीन्स. तर याकरता चार पर्याय दिले आहेत, guilty mind, innocent mind, illegal mind आणि none of this. Mens rea means guilty mind, दोषी मन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे When a person is declared persona non grata. जेव्हा एखाद्या व्यक्तीला वैयक्तिक नॉन ग्रेटा घोषित केले जाते, याकरता चार पर्याय दिले आहेत. It means a diplomatic agent is uncapacitable to the receiving state and the sending state should recall such an agent. याचा अर्थ असा आहे की राजकीय एजंट प्राप्तकर्त्या राज्यास अस्वीकार्य आहे आणि पाठवणाऱ्याच्या राज्याने अशा एजंटला परत बोलावले पाहिजे. त्यानंतरचा पर्याय आहे It means a person is not a good reputation. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे It means a person is not a good character आणि पर्याय क्रमांक डी आहे नन ऑफ this. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे ऑबिटर डिक्टम मीन्स काय? याकरता चार पर्याय दिले आहेत. A remark in the passing that is something said by a judge while giving judgment that was not essential to the decision in the case. न्यायाधीशाने सांगितलेले काहीतरी एक टिप्पणी असते, ती खटल्यातील निर्णयासाठी आवश्यक नसते. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे It is a part of ratio decidendi of the case and therefore creates binding precedent. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे These are the valid observation आणि पर्याय क्रमांक डी आहे नन ऑफ these. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए.
विद्यार्थी मित्रांनो, ही एक लॅटिन संज्ञा आहे. याचा आपल्याला मराठीत आणि इंग्रजीमध्ये अर्थ सांगायचा आहे. तर याकरता आपल्याला चार पर्याय दिले आहेत, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. प्रश्न असा आहे, रेसो डिसेडंडी या लॅटिन संज्ञेचा अर्थ काय होतो? तर याकरता चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे observation pass by the court which are not binding, न्यायालयाने दिलेली निरीक्षणे जी बंधनकारक नाहीत. पर्याय क्रमांक बी आहे it is the ratio of the case that is binding on inferior courts by reason of doctrine of precedent. हे प्रकरणाचे गुणोत्तर आहे जे कारणास्तव कनिष्ठ न्यायालयांना बंधनकारक आहे. याकरता उदाहरणाचा सिद्धांत अशा प्रकारे दिला जातो. त्यालाच आपण निकालाचा असा भाग जो बंधन मूल्य आहे असे आपण म्हणू शकतो. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे these are the technical terms to be decided by non judicial officers. या गैरन्यायिक अधिकाऱ्यांनी ठरवल्या जाणाऱ्या तांत्रिक अटी आहेत. आणि पर्याय क्रमांक डी आहे नन ऑफ these, यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, रेसो डिसेडंडी या लॅटिन संज्ञेचा या म्हणीचा अर्थ थोडक्यात आपल्याला सांगता येईल निकालाचा असा भाग जो बंधन मूल्य आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे res judicata is known as. Res judicata म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, पहिला पर्याय आहे ॲक्शन ऑफ इस्तापोल. त्यानंतर पर्याय क्रमांक B it is the same as ratio decline. पर्याय क्रमांक C neither A or nor B आणि पर्याय क्रमांक डी ए अँड बी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ॲक्शन ऑफ इस्तापोल रेस ज्युडिकेटा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे when a legislation is said to be retrospective legislation. जेव्हा एखादे कायदे पूर्वलक्षी कायदे असे म्हटले जाते तर याचा अर्थ काय होईल? याकरता चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे it means it can be applied from back date. याचा अर्थ ते मागील तारखेपासून लागू केले जाऊ शकते. पुढचा पर्याय आहे it means it cannot be applied from backdated. याचा अर्थ ते मागील तारखेपासून लागू केले जाऊ शकत नाही. पर्याय क्रमांक सी आहे neither A or nor B आणि पर्याय क्रमांक डी आहे बोथ ए अँड बी. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे it means it can be applied from back date. पर्याय क्रमांक ए, ते मागील तारखेपासून लागू केले जाऊ शकते. पुढचा प्रश्न आहे when a legislation is said to be prospective legislation. जेव्हा एखादा कायदा संभाव्य कायदा असल्याचे म्हटले जाते याचा अर्थ it means it can be applied from future date. दुसरा पर्याय आहे it means it can be applied from future date. भविष्यातील तारखेपासून ते लागू केले जाऊ शकत नाही. पर्याय क्रमांक C neither A nor B आणि पर्याय क्रमांक डी ए अँड बी.
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ते भविष्यातील तारखेपासून लागू केले जाऊ शकते. पुढचा प्रश्न आहे, उबी जस इबी रेमेडियम याचा अर्थ काय? ही एक लॅटिन संज्ञा आहे. या म्हणीचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. पहिला पर्याय, where there is a wrong there is a remedy. जेथे चूक आहे तेथे रेमेडी पण आहे, म्हणजे उपाय पण आहे. पर्याय क्रमांक B, to be very wrong there is no remedy. प्रत्येक चुकीवर उपाय नसतो. पर्याय क्रमांक C, wrong and remedy have no relation. चुकीचा आणि उपायांचा काही संबंध नाही. आणि पर्याय क्रमांक डी, नन ऑफ these. तर विद्यार्थी मित्रांनो, या लॅटिन म्हणीचा योग्य अर्थ असा आहे, where there is a wrong there is a remedy. पर्याय क्रमांक ए, जिथे चूक झाली आहे तेथे आपल्याला उपाय असणारच आहे. पुढचा प्रश्न आहे, व्हायकॅरियस लायबिलिटी म्हणजे काय? मराठीत त्याला आपण विकृत दायित्व असंही म्हणतो. तर या प्रश्नाकरता चार पर्याय दिले आहेत. Can hold employer as liable for the actions of his employee. नियोक्ता त्याच्या कर्मचाऱ्याच्या कृतीसाठी जबाबदार धरू शकतो. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे, can not hold employer as a liable for the action of his employee. आणि पर्याय क्रमांक सी, नायदर ए नॉर बी. आणि पर्याय क्रमांक डी, ए अँड बी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, व्हायकेरियस लायबिलिटी. याचा अर्थ असा होतो, can hold employer as a liable for the action of his employee. पुढचा प्रश्न आहे, टेनन्सी ॲट will. याचा मराठीत अर्थ असा आहे, इच्छेनुसार भाडेकरू. तर याचे चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय, can be terminated by the landlord at any time. पर्याय क्रमांक B, can be terminated by the tenant at any time. आणि पर्याय क्रमांक C, can be terminated by the both at any time. आणि पर्याय क्रमांक डी, नन ऑफ these. तर विद्यार्थी मित्रांनो, टेनन्सी ॲट will म्हणजे can be terminated by both at any time, दोन्हीद्वारे केव्हाही संपुष्टात येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, स्टेअर डेसिस मीन्स काय? ही एक लॅटिन संज्ञा आहे. याचा मराठीत अर्थ काय होतो आपल्याला हे सांगायचं आहे. याकरता चार पर्याय आहे. पर्याय क्रमांक ए आहे, it is a necessary to abide by former precedent when the same points arise again in litigation. जेव्हा समान मुद्दे उद्भवतात तेव्हा पुन्हा खटल्यात पूर्वीच्या उदाहरणांचे पालन करणे आवश्यक आहे. पर्याय क्रमांक B, it is not necessary to abide by former precedent when the same points arise again in litigation. खटल्यात तेच मुद्दे पुन्हा उद्भवतात तेव्हा पूर्वीच्या उदाहरणांचे पालन करणे आवश्यक नाही. आणि पर्याय क्रमांक C, neither A or nor B. आणि पर्याय क्रमांक D, both A and B. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, it is necessary to abide by former precedent when the same points arise again in litigation.
पुढचा प्रश्न आहे, When a hearing is adjourned sine die. जेव्हा सुनावणी साइन डाय पुढे ढ ढकलली जाते याचा अर्थ काय होतो? साइन डाय म्हणजे काय याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर याकरता चार पर्याय आहेत. पहिला पर्याय, It means it has been adjourned without fixing a future date of hearing. म्हणजे काय? पुढील सुनावणीची तारीख निश्चित न करता ती स्थगित करण्यात आली. त्यानंतर पर्याय क्रमांक B, It means it has been adjourned fixing a future date of hearing. याचा अर्थ पुढील सुनावणीची तारीख निश्चित करून ती पुढे ढकलण्यात आली. आणि पर्याय क्रमांक C, It means the court is abolish. याचा अर्थ न्यायालय रद्द झाले आहे. आणि पर्याय क्रमांक डी, नन ऑफ this, यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, साइन डाय म्हणजे पुढील सुनावणीची तारीख निश्चित न करता ती स्थगित करण्यात आली आहे, पर्याय क्रमांक ए. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Legal Aptitude यामधील अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहिलेला आहे की ज्यामध्ये कायदेविषयक म्हणींचा अर्थ काय होतो आणि त्यामध्ये आपल्याला योग्य पर्याय कसा निवडायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विद्यार्थ्यांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच्या लगेच मिळत राहतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.